नमस्कार श्रोते हो, मनस्पर्शी साहित्य समूह आयोजित कवितेचे एक पान या कार्यक्रमात मी सौ राधिका भांडारकर पुणे डॉक्टर निशिकांत श्रोत्री यांची समस्या या कवितेचं रसग्रहण मी आपणापुढे सादर करीत आहे. ही एक अतिशय सुंदर आणि तात्विक आध्यात्मिक पाया असलेली अशी कविता म्हणण्यापेक्षा हे एक सुंदर असं गीत आहे आणि त्या गीताचा रसास्वाद आपण या कार्यक्रमातून आज घेऊया. जीवनाविषयी खूप भाष्ये आहेत. जीवन एक रंगभूमी आहे. जीवन म्हणजे दोन घडीचा डाव. जीवन म्हणजे नदी आणि समुद्राचा संगम. जीवन म्हणजे कुणालाही माहीत नसणारं प्रत्येकाचं निरनिराळं एक गोष्टीचं पुस्तक. यश अपयशाचा लेखाजोखा, सुख दुःख यांचे चढ उतार. जीवन म्हणजे संसार. जसा तवा चुल्यावर आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. जीवनाविषयीचा विचार करताना त्यातली दुर्बोधता जाणवते. खरोखरच जीवन कुणाला कळले का? हा अत्यंत मार्मिक प्रश्न डॉक्टर निशिकांत श्रोत्री यांनी त्यांच्या या समस्या या गीतात, या लघुकाव्यात अतिशय सुंदरपणे मांडलेला आहे. प्रथम आपण कविता ऐकूया. जीवन ही तर एक समस्या, कुणान सुटली कुणान उमगली. कशास आलो कशास जगतो, मोह मनाचा कुठे गुंततो. कोण आपुला कोण दुजा हा, गुंता कधीचा कुणाला सुटतो. सदैव धडपड हीच व्यथा का, जीव कष्टतो कशा फुकाचा. स्वप्न यशाची दुर्मिळ झाली, मार्ग शोधता नजर पोळली. समस्या या शीर्षकांतर्गत दोनच कडव्यांचं हे अर्थपूर्ण आणि चिंतनीय असं गीत आहे. एखादी गोष्ट जेव्हा आपल्याला कळली असे आपण म्हणतो तेव्हा ती खरंच का आपल्याला उमगलेली असते? जो बोध अपेक्षित असतो तो आपणाला झालेला असतो का? उलट जितके आपण त्या प्रश्नात रुतत जातो तितकी त्यातली समस्या अधिक गहन झालेली जाणवते. म्हणूनच ध्रुवपदात डॉक्टर श्रोत्री म्हणतात, जीवन ही तर एक समस्या, कुणान सुटली कुणा उमगली.
या दोन ओळीत जीवनाविषयीचा एक नकारात्मकतेने केलेला विचार आहे असे सुरुवातीला वाटते, पण त्यात एक वास्तव दडलेलं आहे. सभोवताली जगणारा माणूस जेव्हा आपण पाहतो तेव्हा खरोखरच जाणवतं की जीवन हे सोपं नाही, कुणासाठीच नाही. ते कसं जगायचं, जीवनाकडे नक्की कोणत्या दृष्टिकोनातून पाहायचं आणि ते कसे जमवायचे, हीच एक फार मोठी समस्या आहे, कोडं आहे. आणि आजपर्यंत हे कोडं ना समजले ना सुटले. कवीने वापरलेला समस्या हा शब्द खूप बोलका आहे. इथे समस्या याचा अर्थ फक्त संकट, आपत्ती, चिंता, एक घोर प्रश्न असा नाही, तर समस्या म्हणजे एक न सुटणारं कोडं, एक विचित्र गुंतागुंत, एकमेकात अडकलेल्या असंख्य धाग्यांचे गाठोडे. आणि माणूस खरोखरच आयुष्यभर हा गुंता सोडवतच जगत असतो. तो सुटतो का? कसा सोडवायचा? याचे तंत्र त्याला सापडते का? हा प्रश्न आहे. कशास आलो कशास जगतो, मोह मनाचा कुठे गुंततो, कोण आपला कोण दुजा हा गुंता कधीच कुणान सुटतो. नेटाने आयुष्य जगत असताना निराशेचे अनेक क्षण वाट्याला येतात. ही निराशा वेगवेगळ्या कारणांमुळे आलेली असते. अपयशामुळे, अपेक्षाभंगांमुळे, अचानक उद्भवलेल्या अथवा अनपेक्षितपणे बदल झालेल्या परिस्थितीमुळे. काय वांछिले अन काय मिळाले या भावनेतून, फसगतीतून, विश्वासघातातून वगैरे वगैरे अनेक कारणामुळे माणसाच्या जीवनात नैराश्य येतं. आणि मग त्यावेळी सहजपणे वाटते की का आपण जन्माला आलो, कशासाठी आपण जगायचं. पण तरीही यातला विरोधाभास भेडसावतो. एकाच वेळी जगणं असह्य झालेलं असतं, मरावंसंही वाटत असतं, पण तरीही कुठेतरी जगण्याविषयीचा मोह सुटत नाही. मनाने मात्र आपण या जगण्यातच गुंतलेले असतो. फसवणूक तर झालेलीच असते. ज्यांना आपण आपली माणसं म्हणून मनात स्थान दिलेलं असतं त्यांनीच पाठीमागून वार केलेला असतो किंवा कठीण समयी साथ सोडलेली असते. मनात नक्की कोण आपलं, कोण परकं, कुणावर विश्वास ठेवावा याचा प्रचंड गोंधळ उडालेला असतो. मनाला जगण्यापासून पळून जावंसं वाटतं, वाटत असतं, पण तरीही पावलं मागे खेचली जातात, कारण मोह, लोभ यापासून मुक्ती मिळालेली नसते. पलायनवाद आणि आशावाद यामध्ये सामान्य माणसाची विचित्र होरपळ होते. जगावं की मरावं अशा द्विधा मनस्थिती निर्माण होते आणि डॉक्टर श्रोत्रींनी या द्विधा मनस्थितीचा अत्यंत परिणामकारक असा सहज सुलभ शब्दात या कडव्यातून वेध घेतलेला आहे हे जाणवतं. कशास आलो कशास जगतो या ओळीमागे आणखी एक भावार्थ आहे. माणसाचा जन्म पूर्व सुकृतानुसारच होतो. जन्मतःच त्याने करावयाची काही ठरलेली कर्मे असतात. पार्थ का भांबावला? कारण युद्ध करणे, अधर्माशी लढणे हा त्याचा क्षात्र धर्म होता. पण तो मोहात पडला, मोहात फसला, गुरुबंधूंच्या पाशात गुंतला आणि किंकर्तव्य मूढ झाला. माणसाचंही असंच आहे आणि माणसाचाही असाच अर्जुन होतो. तो त्याची कर्म किंबहुना त्याला त्याची कर्म कोणती हेच कळत नाही. भलत्याच मोहपाशात अडकतो आणि भरकटतो, सैरभैर होतो आणि हीच त्याच्या जीवनाची फार मोठी समस्या बनते. मोह मनाचा कुठे गुंततो या काव्यपंक्तीला एक सहजपणे प्राप्त झालेली आध्यात्मिक अशी एक झालर आहे. मनुष्य जीवनाला काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या षड्रिपूंनी ग्रासलेलं तर आहेच. स्थितप्रज्ञता मिळवणे किंवा त्या पायरीपर्यंत पोहोचणे ही फार मोठी तपस्या आहे. आणि जोपर्यंत माणूस हा नर असतो, नारायण नसतो, तोपर्यंत त्याला या सहा शत्रूंचा वेढा असतोच. त्यात मोहाची भावना ही अधिक तीव्र असते आणि त्यासाठी माणूस जगत असतो आणि जगताना मोहापायीच अनेक दुःखांचा वाटेकरीही होत असतो, चिंतित पीडित असतो. डॉक्टर श्रोत्रींनी या कडव्यात केलेलं भाष्य हे वरवर पाहता जरी पुन्हा नकारात्मक वाटत असलं तरी ते एक महत्त्वाचा संदेश देतं. माणसाच्या वाट्याला दुःख का येतात याचे उत्तर या काव्यात मिळतं. विरक्ती, दूरस्थपणा, अलिप्तता या तत्वांचा यात अव्यक्तपणे पाठपुरावा केलेला आहे.
एकाच वेळी जेव्हा आपण जीवन ही एक समस्या आहे असं म्हणतो, त्याच वेळी त्या समस्येला सोडवण्याचा एक मार्गही त्यांनी आपल्या गीतातून दाखवलेला आहे, सुचवलेला आहे. सुज्ञास जास्ती काय सांगावे हा भाव या कडव्यात नक्कीच जाणवतो. आता दुसरं कडवं, गीतातलं दुसरं कडवं. सदैव धडपड हीच व्यथा का, जीव कष्ट तो कशा फुकाचा, स्वप्न यशाची दुर्मिळ झाली, मार्ग शोधतो नजर पोळली. माणूस आयुष्यभर मृगजळापाठी धावत असतो. तो एक तुलनात्मक आयुष्य जगत असतो. तुलनात्मक आयुष्य म्हणजे जीवघेणी स्पर्धा. स्पर्धेत असते अहमभूमिका, श्रेष्ठत्वाची भावना, I am the best हे सिद्ध करण्याची लालसा आणि त्यासाठी चाललेली अव्याहत धडपड. जिद्द, महत्वाकांक्षा, स्वप्न बाळगू नयेत असे मुळीच नाही. Sky is the limit. आकाशी झेप घेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा. या विचारात तथ्यच नाही असे मुळीच नाही. झेप घेणं, भरारी मारणं, ध्येय बाळगणं, उन्नत प्रगत होणं यात गैर काहीच नाही, पण त्याचा अतिरेक मात्र वाईट. पंखातली ताकद अजमावता आली नाही तर नुसतेच कष्ट होतात. फुकाची धावाधाव, पळापळ, हेलपाटणं होतं. स्वप्न पाहिलं पण यश मिळालं नाही अशीच स्थिती होते. माणूस दिशाहीन होतो, भरकटतो आणि अखेर जे साधायचं ते साधता आलं नाही म्हणून माणूस निराश होतो. आयुष्याच्या शेवटी प्रश्न एकच उरतो, काय मिळालं अखेर आपल्याला? का आपण इतकं थकवलं स्वतःला? ज्या सुखसमृद्धीच्या पाठी आपण धावत होतो तिला गाठले का? मुळात सुख म्हणजे नेमकं काय हे तरी आपल्याला कळलं का? सुखाचा मार्ग शोधता शोधता नजर थकली, नजर पोळली. समोर येऊन उभा ठाकला तो फक्त अंधार आणि अंधारच. ही वस्तुस्थिती आहे. हेच माणसाचं पारंपरिक जगणं आहे. आणि याच वास्तवाला उलगडवून दाखवताना डॉक्टर श्रोत्री मिस्किलपणे त्या दडलेल्या अर्थाचा, प्रश्नाचा आणि उत्तराचाही वेध आपल्याला या ओळींमधून घ्यायला लावतात.
पाठीवर हात फिरवून सांगतात, का रे बाबा, का रे बाबा स्वतःला इतका कष्ट होतोस? तू फक्त कर्म कर. कर्म करण्याचा अधिकार तुला आहे, त्या कर्मावरही तुझा हक्क आहे, पण कर्मातून मिळणाऱ्या फळाची अपेक्षा करू नकोस. अपेक्षा मग ती कोणतीही असू देत, यशाची, स्वप्नपूर्तीची, सुखाची, समृद्धीची, पण अंतिमतः अपेक्षा दुःख देते. समस्येचे मूळ कसे शोधावे याची एक दिशा या काव्यातून दिलेली आहे. हे काव्य अत्यंत चिंतनीय आहे. प्रत्येक कडव्याच्या मागे तात्विक अर्थ आहे. हे वाचताना मला सहजपणे विचारवंत जे कृष्णमूर्ती यांच्या भाष्याची आठवण झाली. ते म्हणत, आपले इहलोकीचे जीवन कलह, द्वेष, मत्सर, युद्धे, काळजी, भीती, दुःखे यांनी भरलेलं आहे. याच्या मुळाशी मनोबुद्धीविषयीचे अज्ञान आहे. नेमकं हेच ज्ञानमीमांसात्मक सत्य डॉक्टर श्रोत्रींनी अत्यंत सुबोधपणे समस्या या त्यांच्या लघुकाव्यातून मांडलेलं आहे. या काव्याबद्दल मी गमतीने म्हणेन, मूर्ती छोटी पण कीर्ती महान. असे हे आत्मचिंतनात्मक समत्व योग असलेले, नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडे नेणारे एक उत्कृष्ट गीत. श्रोते हो, आपल्याला हे गीत आणि गीताचे रसग्रहण आवडले असेल तर नक्की मनस्पर्शी साहित्य समूहाच्या कवितेचे एक पान या यूट्यूब चॅनलवर लाईक्स आणि कमेंट्स द्या आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.